नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. D Y Patil D Y Patil world school या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. शिक्षक व शिक्षक इतर ह्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर कोण कोण अप्लाय करू शकतो, काय क्रायटेरिया असणार आहे, कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, एक्झाम घेतली जाणार आहे की नाही, त्याचबरोबर तर या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी तीस तारीख फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर त्याआधी लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरून घ्या. याची मुलाखत लवकरच या ठिकाणी चालू होणार आहेत. तर नक्की अप्लाय करायचं आहे. कोण कोण अप्लाय करू शकतो, कशा प्रकारे अप्लाय करायचं, जागा किती निघालेल्या आहेत, कोणकोणती पदं आहेत, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला पहिल्यांदा आला असेल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनला दिसते. तर जास्त वेळ न घालवता डिटेलमध्ये स्क्रीनवर बघूया. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, D Y Patil world school या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर पुणे हे ठिकाण आहे मित्रांनो, पुण्यामध्ये ही स्कूल आहे. तर नक्की अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी टीचिंग स्टाफसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्याचबरोबर परफॉर्मिंग आर्ट टीचरसाठी जागा आहेत, लॅब असिस्टंटसाठी, स्पोर्ट्स मॅनेजर, स्पोर्ट्स कोच, त्याचबरोबर special educator, non teaching staff सगळ्यांसाठीच या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. काही पोस्टसाठी एक्सपिरियन्स मागितलेला आहे तर काही पोस्टसाठी एक्सपिरियन्स नाही आहे. तर टीचिंग स्टाफसाठी जर तुमचं ग्रॅज्युएट झालेलं आहात, बी एड डी एड झालेला आहे, तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तर त्याचबरोबर टी ई टी एक्झाम दिलेली आहे तुम्ही, सी बी एस ई बोर्डचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे, तर त्यांना या ठिकाणी प्रेफरन्स दिला जाणार आहे. Performing arts, music, dance, craft, art, speech, drama यामध्ये यामध्ये जर तुम्ही परफॉर्मिंग करू शकत असाल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. लॅब असिस्टंटसाठी सायन्स ग्रॅज्युएट, त्याचबरोबर दोन वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. स्पोर्ट्स मॅनेजरसाठी बॅचलर डिग्री गरजेचं आहे. त्याचबरोबर फिजिकल एज्युकेशन एक्सपिरियन्स को कोचिंगचं असणं गरजेचं असणार आहे. स्पोर्ट्स कोचसाठी फुटबॉल, बास्केटबॉल, योगा, कराटे या ठिकाणी जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. स्पेशल एज्युकेटरसाठी या ठिकाणी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. नॉन टीचिंग स्टाफमध्ये नर्स आहे, लॅब आहे, फ्रंट डेस्क ॲडमिन आहे. एक्सलेंट एक्सलंट कम्युनिकेशन जर तुमचं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर मेल अटेंडंट आहे, बस ड्रायव्हर आहे. बस ड्रायव्हरसाठी पाच वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. लेडी बस अटेंडंट त्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर interested candidate can apply on above address email within a ten days time for the date of publication of advertisement. दहा दिवसाच्या आत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झाल्याच्या. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी लास्ट डेट आहे तीस तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. याची जी पी डी एफ फाईल आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.